निकृष्ट दर्जाचे जेवण खाऊन 10 मुलांना विषबाधा झाल्याची घटना मंगळवारी घडली होती. त्याची चौकशी होते ना होते तोच स्तनदा माता पोषण आहार निकृष्ट दर्जाचे आले असल्याची घटना आज समोर आली आहे. यामुळे स्तनदा मातेच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी देण्यात आलेल्या निकृष्ट आहारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. akot तालुक्यात स्तनदा माता पोषण आहारामध्ये येणाऱ्या गव्हाच्या पॅकेटमध्ये बुरशी आणि जाडे लागलेले गहू आल्यामुळे सगळीकडे खळबळ उडाली आहे. akot तालुक्यामधील पनोरी आणि कुटासा गावातील एका अंगणवाडीमधून हे गहू वितरित करण्यात आले आहेत. लाभार्थ्यांनी गहू घरी आणून पॅकेट उघडल्यावर मात्र गव्हाला दुर्गंधी सुटली होती. गहू असलेल्या पॅकेटमध्ये बुरशी आणि जाडे लागलेले असल्याने पोषण आहाराचा दर्जा इतका निकृष्ट कसा, असा सवाल उपस्थित झाला आहे. akot तालुक्यातील पनोरी कुटासा अंगणवाडीमध्ये स्तनदा मातेचा आहार घेण्यासाठी गेलेल्या एका मातेला देण्यात आलेला गहू अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. गव्हाला दुर्गंधी सुटली असून गव्हामध्ये मोठ्या प्रमाणात बुरशी लागलेले आढळून आले आहे. सोबतच हा गहू पूर्णतः काळा पडला आहे. वारंवार पोषण आहाराचे साहित्य हे निकृष्ट दर्जाचे येत असून स्तनदा मातेच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी देण्यात आलेल्या निकृष्ट आहारावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे.